नमस्कार. एमक्यूर फार्मास्युटिकल कंपनीची सामाजिक बांधिलकी. अक्कलकोट तालुक्यातील सलगर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल यासह कंपासपेटी व जेवणाचे डबे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक उपक्रमात अक्कलकोट तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर या शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय पोद्दार यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्याची गरज ओळखून एमक्यूर फार्मास्युटिकल कंपनी पुणे या कंपनीचे अधिकारी श्री अमित जाधव, गिरीश धनवट, कौस्तुभ केंजाळे, दिगंबर सूर्यवंशी या अधिकाऱ्यांशी संपर्क केला. तसेच त्यांच्याशी वेळोवेळी भेटून स्कूल बॅग, पेन, पेन्सिल, वह्या, पुस्तके यासह इतर साहित्यांची मागणी करण्यात आली होती. सदर मागणीतून मिळालेल्या साहित्याचे वाटप शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष सौ रुपाली मेहत्रे तसेच सदस्य श्री सैफन बागवान, सौ रंजना महेंद्रकर तसेच गावातील पालक श्री विजयकुमार फुलारी, श्री अशोक बिराजदार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका सौ हजराबी बागवान यांनी केले. विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल साहित्यासह कंपासपेटी, जेवणाचा डबा साहित्य दिल्याबद्दल सलगर गावचे सर्व पालकवर्ग, सर्व शिक्षक बांधव आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी एमक्यूर फार्मास्युटिकल कंपनीचे आभार मानले. या शालेय साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी शाळेतील शिक्षक हनुमंतराव गुंडरगी, सौ हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती सर, सौ सोनाली भारती, मयुरी फुलारी, समर्थ गावडे आणि सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.